नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक पाठ क्रमांक सोळा पाणी या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, काय करावे बरे? जमिनीच्या उतारामुळे बागेतील माती पाण्याबरोबर वाहून जात आहे. उत्तर, जमिनीच्या उतारामुळे बागेतील माती पाण्याबरोबर वाहून जात असल्यास जमिनीच्या उतारावर लहान लहान झाडांची लागवड करावी, जेणेकरून झाडांची मूळ उतारावरील माती घट्ट धरून ठेवतात, त्यामुळे ती पाण्याबरोबर वाहून जाणार नाही. तसेच बागेतील उतार भागावर आडवे दगड लावून वाहून जाणारी माती थांबवता येऊ शकते. दोन नंबर, जरा डोके चालवा. पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी रस्ते व पादचारी मार्ग कसे बांधावे? उत्तर, पादचारी मार्ग तसेच रस्ते बांधत असताना त्यांचे काँक्रिटीकरण करत असताना संपूर्ण रस्त्याचे सलग काँक्रिटीकरण न करता थोड्या थोड्या अंतरावर बारीक भेग ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून पाणी त्या भेगेतून जमिनीत मुरेल. तसेच पादचारी मार्ग तयार करत असताना पादचारी मार्ग बदलण्यासाठी लावण्यात येणाऱ्या लाद्यांच्या मध्ये थोडी जागा ठेवावी, म्हणजे त्या जागेतून पावसाचे पाणी जमिनीत मुरेल. प्रश्न तीन, प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न, दुष्काळात कोणती परिस्थिती निर्माण होते? उत्तर, दुष्काळात नद्या, तळी, विहिरी, बंधारे, धरणे यांतील पाण्याची पातळी बाष्पीभवनामुळे कमी होते आणि ते कोरडे पडतात. दुष्काळात जनावरांना पाणी, आपल्यालाही पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते. शेतीसाठी पाणी मिळत नाही. दुष्काळी भागातील लोकांना तात्पुरते स्थलांतरित व्हावे लागते. हा प्रश्न, पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक कोणती कामे करतात? उत्तर, पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक पुढील कामे करतात. काही ठिकाणी नदीच्या पात्रात विहिरी खोदून तेथे पाणी साठवण्याची व्यवस्था केली जाते. काही ठिकाणी घरांच्या छपरांवर पडणारे पावसाचे पाणी पन्हाळ्याच्या मदतीने अंगणात ठेवलेल्या टाक्यांमध्ये साठवले जाते. नद्यांवर मोठी धरणे बांधली जातात. लहान तलावांची निर्मिती करणे, उतारावर लहान बंधारे बांधणे, आडवे चार खणणे, गावातील ओढे, नाले यावर बांध बांधून पाणी अडवणे इत्यादी.
ई प्रश्न, पावसाचे पाणी कशासाठी अडवावे लागते? उत्तर, पावसामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा पाणी उपलब्ध होते. सर्वसाधारणपणे आपल्याला वर्षातून चार महिने पावसाचे पाणी मिळते. पावसाचे पाणी साठवले नाही तर आपल्याला दैनंदिन गरजांसाठी पाणी उपलब्ध होणार नाही. वर्षभर पाण्याची गरज भागवण्यासाठी पावसाचे पाणी अडवावे लागते. ई प्रश्न, जलव्यवस्थापन कशाला म्हणतात? उत्तर, पावसाच्या दिवसांत उपलब्ध झालेल्या पाण्याचा पावसाळ्यावर दिवसानंतर काटकसरीने वापर करणे, तसेच पावसाचे पाणी अडवून जमिनीत जिरवणे किंवा टाक्यांमध्ये साठवणे अशा पद्धतीने पावसाळ्या नंतरच्या काळातही पाणी उपलब्ध होईल अशी सोय करणे यालाच जलव्यवस्थापन म्हणतात. प्रश्न क्रमांक चार, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून पुन्हा लिहा. अ प्रश्न, पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. उत्तर चूक. पावसाचे पाणी आपल्याला वर्षातून फक्त चार महिनेच मिळते. आ प्रश्न, शासनामार्फत दुष्काळग्रस्त भागातील लोकांना आणि प्राण्यांना सुरक्षित जागी तात्पुरते हलवले जाते. उत्तर बरोबर.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.